नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
जेव्हा तुम्ही बोलता की ह्यांची सभा शेवटची कधी होणार आहे काय माहिती, ज्या माणसाला शरद पवार कधी जातात ह्यांची चिंता पडली आहे, त्याच्या कार्यकर्त्यांनी तसंच वागावं ना. शरद पवारांचं नाव वापरू नका, आमचं म्हणणं होतं, सुप्रीम कोर्टाने ऐकलं नाही. मग शरद पवारांनी काहीच केलं नाही ना. असं शरद पवार काहीच करू शकले नाहीत. सगळं केलं ते त्यांनीच केलं. शरद पवार काय कुठे काय करू शकलेत? ॲग्रिकल्चर मिनिस्टर्सला असताना 72,000 कोटीची कर्ज माफ झाली, थोडी शरद पवारांनी केली, यांनीच केली. 78 साली बारामतीमध्ये MIDC आणली, तेव्हा चड्डीत फिरत होते, तेव्हा ह्यांनीच आणली ती MIDC. Dynamics असे वेगवेगळे इंटरनॅशनल ब्रँड, फेरेरो रोशर, ह्या ब्रँड कोणी आणल्या? इथे एवढा CSR fund जातो, कोणामुळे जातो? सगळे ह्यांच्यामुळेच. हे आहेत म्हणून बारामती आहेत. तो मारुतीने ते असं बोटावर उचललेलं ना, तो काय कुठला तरी पर्वत, तसं यांनी बारामती बोटावर ठेवलंय. त्याच्यामुळे काय सगळं ते जे काय केलं ते त्यांनीच केलं. शरद पवार काय, त्यांची उंची काय, काय असं आहे की माझा म्हणणं असं आहे की अजित पवार हा भोळा माणूस आहे, बोलून गेला की मोपकातल्या आरोपीला मी सोडवलं, पण मोपकातला आरोपी सुटू शकतो हे माझ्यासाठी आश्चर्य. म्हणजे हे पोलिसांवर उठवलेलं बोट आहे. मकोका लावताना मोठी फाईल तयार होते, त्याला खूप मान्यता घ्याव्या लागतात, तेव्हा कुठे मकोकाची फाईल तयार होते. आणि ते स्वतः सांगतात मी सोडवलं त्याला. म्हणजे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, राजकारणाचं गुन्हेगारीकरण याच्यात येतच ना ते सगळं. आणि एवढा भोळा, म्हणजे तो भोळा आहे म्हणूनच तो एवढा बोलून गेला पटकन. हे अजितदादांची कबुली हे त्यांच्या स्वभावाचं दर्शन आहे आणि त्या दर्शनामुळेच ते म्हणजे त्या स्वभावामुळेच ते फसले. खरं त्यांना बोलायचं असतं वेगळं आणि बोलतात वेगळं. मला नाही वाटत की त्यांच्या मनात होतं की शरद पवार कधी मरणार ते सांगा, बोलून गेले, तर अर्थ हाच निघाला. आणि त्यांचे अनुयायी उगाच कारण नसताना माझ्या मागे लागतात. माझ्या मागे लागायला मला वेळ नाही तुम्हाला उत्तर द्यायला. असे हवा येऊ दे सांगितलेलं मी त्यांना पहिलंच द्यायचं आहे ना, हवा येऊ दे. आता त्यांनी त्याच्यात सांगितलं 25,000 इन्कम टॅक्स माफ झाला. 25,000चा इन्कम टॅक्स माफ होतो, महाराष्ट्राच्या देश नाही देशाच्या दृष्टीने मोठी गोष्ट आहे. 25,000 कोटीचा इन्कम टॅक्स माफ होतो मग कोणालाही म्हणजे सर्वसामान्य माणसालाही आश्चर्य वाटेल. त्या आम्हाला एक काहीतरी चुकवलं की लगेच इन्कम टॅक्सची नोटीस येते, हजर व्हा, उत्तर द्या, सीएला पाठवा. यांचं बरं आहे, 25,000चा टॅक्स माफ केला. आता भोळा माणूस आहे, बोलून गेला, 25,000 टॅक्स माफ झाला. पण महाराष्ट्राला माहिती मिळाली की कसा तत्परतेने हे कारभार करतात, किती किती कर्तव्यनिष्ठ खासदार आहेत, आपल्या सत्ताधारी पक्ष आहे. आणि उगाच त्या उल्हासनगरला येऊन ठाण्यात गुन्हेगारी वाढली आहे. ठाण्यात मला नाही वाटत मुख्यमंत्र्यांनी कुठला मकोकाचा आरोपी सोडलाय. ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आणि आमचं वैचारिक वैर आहे, पण मुख्यमंत्री असे कधी वागताना बोलताना मला नाही दिसले की माझा 25,000 कोटी रुपयाचा टॅक्स माफ झालाय, माझं हे झालंय, माझं ते झालंय. आणि तो पण एकदम हसत हसत, आता परत मला करायला लावू नका. अरे हे तुम्ही गोल्ड मेडल मिळवलं की काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.